एकोणतीस सप्टेंबर सोमवार. आजचे राशिभविष्य. मेष राशी, स्मरणशक्तीचा फायदा जाणवेल. दिवसाची सुरुवात प्रसन्नतेने होईल. धनलाभाचे योग जुळून येण्याची शक्यता. वृषभ राशी, आहारावर नियंत्रण ठेवून आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. प्रलोभनाला बळी पडू नका. मिथुन राशी, महत्त्वाच्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी चांगला दिवस. आर्थिक व्यवहारांकडे दुर्लक्ष करू नका. कर्क राशी, हाती घेतलेले काम जिद्दीने पूर्ण करा. भाग्याची भक्कम साथ मिळेल. कौटुंबिक वातावरण उत्साही राहील. सिंह राशी, सल्ल्यासाठी लोक येतील, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करा. आध्यात्मिक आवड निर्माण होईल. कन्या राशी, मित्रांकडून योग्य ते सहकार्य लाभेल. रचनात्मक व विधायक कार्य करण्याकडे कल राहील. तूळ राशी, दिवसभर व्यस्त राहाल. व्यापाऱ्यांना भागीदार फायदा होण्याची शक्यता. नवीन ओळखी लाभदायक ठरू शकते. वृश्चिक राशी, आजचा दिवस मध्यम फलदायी ठरेल. अति आत्मविश्वास चुकीचा ठरू शकतो, सावधगिरी बाळगा. धनु राशी, भविष्यातील योजनांवर आधारित कार्य कराल. गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे. मकर राशी, माहीत नसलेली जबाबदारी स्वतःहून घेऊ नका. परदेशी राहणाऱ्या व्यक्तींकडून शुभवार्ता कानी पडू शकते. कुंभ राशी, मानसिक शांतता कशी लाभेल याचा विचार करा. वादविवाद टाळावे. संमिश्र घटनांचा दिवस. मीन राशी, अपेक्षापूर्ती झाली नाही तरी मन खिन्न करू नका. नवीन खरेदी करू नका. जोडीदाराचा सल्ला घ्या.